सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 1 डिसेंबरची दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून घोषित केला आहे. हा दिवस HIV प्रतिबंध, एड्सग्रस्त व्यक्तींना पाठिंबा देणे आणि या आजारामुळे मरण पावलेल्यांची आठवण म्हणून हा दिवस पाळला जातो. आता आपण 1 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1835 हान्स ख्रिश्चियन अँडरसनच्या परिकथांचे पहिले पुस्तक प्रकाशित. 1917 कोल्हापूरमधील पॅलेस थिएटरमध्ये श्रीपतराव काकडे, दामलेमामा, फत्तेलाल, बाबा गजबर, ज्ञानबा मेस्त्री, पंत धर्माधिकारी यांच्या उपस्थितीत बाबूराव पेंटर यांनी महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली. 1948 S. S. Apte यांनी हिंदुस्थान समाचार ही बहुभाषिक वृत्तसंस्था स्थापन केली. 1963 नागालँड भारताचे 16वे राज्य बनले. 1964 मालावी, माल्टा आणि झांबियाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला. 1965 भारतीय सीमा सुरक्षा दल, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSFची स्थापना झाली. 1973 पापुआ न्यूगिनीला ऑस्ट्रेलियाकडून स्वातंत्र्य मिळाले. 1976 अंगोलाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1980 मराठी विश्वकोश मंडळाची पुनर्रचना करण्यात आली. 1981 एड्स विषाणूची प्रथम ओळख पटली. 1992 कलाक्षेत्रात केलेल्या प्रदीर्घ व अविस्मरणीय कामगिरीबद्दल गदिमा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा गदिमा पुरस्कार गायिका आशा भोसले यांना जाहीर. 1992 जुडी लेदन या ब्रिटिश महिलेने 3970 मीटर उंचीवरून हँग ग्लायडर चालवून उंचीचा नवीन उच्चांक प्रस्थापित केला. 1993 पार्श्वविद्याविशारद डॉ. रा. ना. दांडेकर, वेदविद्या पारंगत डॉ. चिं. ग. काशीकर आणि प्रसिद्ध साहित्यिक पु. ल. देशपांडे यांना टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे सन्माननीय डी. लिट पदवी जाहीर. 1999 भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांना वुमन ऑफ the millennium म्हणून मानांकित करण्यात आले. 2000 नागालँड येथे दरवर्षी 1 ते 7 डिसेंबर दरम्यान हॉर्नबिल महोत्सव साजरा करण्याची सुरुवात झाली. 2015 ज्येष्ठ पत्रकार डॉ. मुझफ्फर हुसेन यांना लोकमान्य टिळक जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. 1988 जागतिक एड्स दिन. आता आपण 1 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1080 1081 फ्रान्सचा राजा लुई सहावा यांचा जन्म. 1761 मॅडम तुसा वॅक्स म्युझियमच्या संस्थापिका मेरी तुसा यांचा जन्म. 1885 साहित्य अकादमी पारितोषिक विजेते साहित्यिक आचार्य काका कालेलकर यांचा जन्म. 1909 मराठी नवकाव्यांचे प्रणेते बाळ सीताराम मर्ढेकर उर्फ BC Mardhekar यांचा जन्म. 1911 पत्रकार, कथाकार, कवी आणि समीक्षक अनंत बाळकृष्ण अंतरकर यांचा जन्म. 1950 भारतीय जीवशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक मंजू बन्सल यांचा जन्म. 1955 पार्श्वगायक उदित नारायण यांचा जन्म. 1960 भारतीय इंग्रज राजकीय शास्त्रज्ञ आणि शैक्षणिक शिरीन एम राय यांचा जन्म. 1963 श्रीलंकेचा क्रिकेटपटू आणि माजी कर्णधार अर्जुन रणतुंगा यांचा जन्म. 1980 भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद कैफ यांचा जन्म. 1934 भारतीय वकील आणि राजकारणी बिजॉय कृष्णा हंडिक यांचा जन्म. 1902 कॅनेडियन उद्योगपती, कॅनेडियन टायरचे सहस्थापना करणारे अल्फ्रेड जे बिल्स यांचा जन्म. आता आपण 1 डिसेंबरला मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. 1135 इंग्लंडचा राजा हेनरी पहिला यांचे निधन. 1866 भारताचे सर्वेक्षण करणारे कर्नल सर जॉर्ज एव्हरेस्ट यांचे निधन. 1973 इस्रायल देशाचे पहिले पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन यांचे निधन. 1985 स्वातंत्र्यसेनानी व समाजसुधारक शंकर त्र्यंबक तथा दादा धर्माधिकारी यांचे निधन. 1988 प्राध्यापक गंगाधर बाळकृष्ण सरदार यांचे निधन. 1990 राजपूत मुत्सद्दी व राजकारणी विजयालक्ष्मी पंडित यांचे निधन. 1991 अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते जॉर्ज स्टिगलर यांचे निधन. 1964 इंग्रजी भारतीय जीवशास्त्रज्ञ JBS Haldane यांचे निधन. 1433 जपानी सम्राट कोमात्सु यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 1 डिसेंबरची दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.